अय.
आलं हे बेवडं.
ताटवाळ.
का हो, तुम्हाला जराशी लाज नाही वाटत?
कायची?
की तुम्ही लग्नाच्या आधी काऊन नाही सांगितले तुम्ही दारू पिता म्हणून?
जसं त्या भल्लच सांगितलं.
काय?
की तू रक्त पित म्हणून. हम्म?
अहो, इकडे ऐका.
बोल ना.
तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का?
काय?
दिवस मावळल्यानंतर नवऱ्याने बायकोसोबत भांडण नाही केलं पाहिजे, कारण?
कारण दिवस मावळल्यानंतर राक्षसांची ताकद डबल होत असते.
हा, बरोबर.
जेवण केल्या केल्या लगेच झोपायचं नसतं. अहो, मग इंस्टाग्राम कोण चालवणार?
अहो, माझा भाऊ आलाय बस स्टँडला, त्याला जाऊन घेऊन या बरं.
आपल्याला लय कंटाळा आलाय गड्या.
भावाचं काही नाही हो, तो कसा बी आला असता, पण माझी बहीण बी सोबत होती म्हणून म्हणलं.
लगेच आणतो.
टंगड तोडून हातात देईन, गपचूप इथं बसायचं, मी त्यांना रिक्षा लावते.
अहो, त्या दिवशी शांताला मटण खायला बोलवलं नाही, तिला राग आलाय वाटतं. जावा, तिला जेवायला बोलवा जावा.
अगे शांता, इकडे जरा काम आहे.
काय सारा दिवस काय तुमच्याच घरात काम करत बसू का? मला काही पोरं बाळ आहे का नाही, काम धंदा आहे का नाही दुसरा? सकाळी तुमच्या घरातली कामं करून गेली की हे एक डुक्कर तोंडाचं सकाळी शाळेत सोडून येते, दुपारी पळून येते मेलं. उद्या जर का तू शाळेतून पळून आला ना, तुझं तर काही खरं नाही. चल घरी. डुक्कर तोंडाचा मेला, थोबड काय बघते, वैताग आलाय, सकाळी येते.
तुम्हाला बायको आहे का हो?
असं का विचारते?
असं का विचारते? तुम्हाला कधी वाटत नाही का बायकोचे स्टेटस ठेवाय म्हणून? आ?
ठेवत नाही का तुझे स्टेटस?
कधी ठेवता? मी ठेवते तुमचा मोबाईल घेऊन चोरून लपून स्टेटस मी ठेवते तुमच्या फोनला. कधी ठेवता तुम्ही? आ?
हो.
कधी वाटत नाही का असं, म्हणजे लोकांना नाही दिसून द्यायचं का आपल्याला आपलं प्रेम कसं आहे ते? हा?
अरे पण लोकांना का दाखवायचं आपल्या दोघांचं प्रेम? आपल्याला माहिती आहे ना आपल्यात किती प्रेम आहे. लोकांना दाखवत नाही फिरायचं. ही दुनिया वेगळी आहे, तुला नाही माहित. आपल्यात हाही माहित आहे, लोकांना का दाखवायचं की आमचं आपल्या एकमेकावर एवढं प्रेम आहे आणि ते फोटो थ्रू दाखवायचे? काही गरज नाही. हेच तर चुकतं आपलं.
हो ना?
हो.
म्हणून मित्राचे ठेवता, बर्थडे आहे भावाचा, आ? बायकोची फक्त अॅनिव्हर्सरी बर्थडे. आ? कधी तुम्ही लग्न झाल्यापासून हो, कधी ठेवली मग तुम्ही सांगा? फक्त लग्न झाल्या महिनाभर गुल्लू गुल्लू तेवढंच. हा? आणि मी फक्त लग्न झाल्यापासून ते आतापर्यंत आपल्या दोघांचे प्रोफाईल फोटो मी आतापर्यंत तेच ठेवलाय.
हो ना. हो.
हो ना, मी सांगून देते, माझे जातीतून पुढे तुम्ही स्टेटस नाही ठेवले तर बघा मग मी तुमचा फोन डायरेक्ट बंद करणार आहे. हो.
बंद का?
हो, बंदच करणार. नाही ठेवत तर मग कशाला वापरायचं फोन? कशाला वापरायचं मोबाईल सांगा?
ठेव, कधी
हा? ठेवी नाही, लगेच ठेवा धरा आतापासूनच रोज एक.
ओ, डॉक्टरनी मला काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे ना?
काय?
मला म्हंटले तुम्हाला आरामाची ना खूप गरज आहे आणि तुम्ही आरामासाठी ना स्वित्झर्लंडला किंवा पॅरिसला जा म्हणून. तर आपण कुठं जायचं?
दुसऱ्या डॉक्टरकडं.
छान दिसतेस ग. ऐक ना, तुझं नाव माझ्या हातावरती लिहू की हृदयावरती?
तुमच्या सातबाऱ्यावरती.
सातबाऱ्यावर सांगायला.
ओ ऐका ना, ओ ऐका ना, मला माहित आहे तुम्ही ऐकताय.
काय?
भाजी कोणती बनवू सांगा ना.
अरे याच्यात भाज्या बघ किती पडल्यात. हा, 1 2 3 4 5 6 7 8 भाज्या आहेत. हा, रोज सकाळी आणि संध्याकाळी हे प्रश्न नको विचारतो मला कोणती भाजी बनवू, तुला पाहिजे तीच बनव. आणि तू बनवते मग तीच ना, मग विचारते कशाला रे? बनव कोणती पण.
नवरा आपल्या बायकोच्या कुठल्याच पोस्टला लाईक किंवा कमेंट करत नाही, पण नजर मात्र पूर्ण दिवसभर ठेवतो. खडूस कुठला.